नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. यांना तुम्ही स्टार्टर म्हणा नाहीतर इव्हनिंग स्नॅक्स म्हणा, तर जेवणाची लज्जत वाढवणारी अशी सुरणाची कापे कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. यासाठी आपण पाव किलो सुरण घेतलेलं आहे. त्याची साल काढून ते स्वच्छ धुवून पुसून त्याच्या फार जाड नाही आणि पातळही नाही अशा आपण चकत्या करून घेणार आहोत. तर या चकत्यांना लावण्यासाठी आपण 5 लसूण पाकळ्या व अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. त्यात अर्धा चमचा जिरे घालून याची आपण पेस्ट करून घेत आहोत. त्या व्यतिरिक्त 3 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीपुरते मीठ व सुरणाला खाज असते म्हणून आपण इथे एक छोटा चमचा आगळ वापरलेला आहे. त्याऐवजी आपण लिंबाचा रस काढूनही वापरू शकतो. हे सर्व साहित्य व्यवस्थित एकत्र करून घेऊया. आता सुरणाच्या चकत्यांना चवीपुरते मीठ व हा बनवलेला मसाला व्यवस्थित लावून घेऊया आणि 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया, म्हणजे हा मसाला चांगला आतपर्यंत मुरेल. तर ही कापं शॅलो फ्राय करण्यासाठीचं सर्व साहित्य मी इथे दाखवलेलं आहे. तांदळाचं पीठ आपण बाइंडिंगसाठी वापरणार आहोत. रवा, तांदळाचं पीठ, मसाले, मीठ हे सर्व एकत्र करून मिक्स करून घेऊया आणि प्रत्येक कापाला हे मिश्रण व्यवस्थित लावून घेऊया. आपण इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यावर पुरेसं तेल घालून घेतलेलं आहे. आता रव्यात घोळवून एक एक काप आपण तव्यावर अशा पद्धतीने ठेवून घेत आहोत. 5 ते 7 मिनिटांनंतर ही कापे एका बाजूने मस्त खरपूस भाजून झाल्यावर आपण ती उलटवून घेतलेली आहेत. ही कापे दुसऱ्या बाजूने व आतपर्यंत व्यवस्थित शिजलेत की नाही आपण सुरीने चेक केलं आणि ती झालेली आहेत म्हणून आपण प्लेटमध्ये काढून घेत आहोत. याच पद्धतीने इतरही कापे आपण बनवून घेणार आहोत. तर तुम्हीही मस्त चविष्ट अशी सुरणाची कापं नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. स्वादांची मैफल चॅनेलला सबस्क्राईबही करा. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.